अपंग बाप आणि मोलमजुरी करणारी आई, दोघांचं स्वप्न एकच, आपला मुलगा कलेक्टर झाला पाहिजे. मुलगाही अत्यंत हुशार, शाळेत पहिला आलेला. मुलाला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून आई वडिलांनी त्याला हॉस्टेलमध्ये ठेवलं होतं. मागच्या तीन वर्षांपासून तो हॉस्टेलमध्ये राहत होता. यासाठी कुटुंबाकडून वर्षाला एक लाख रुपये भरले जात होते. मुलगा सुरक्षित आहे, त्याला चांगलं शिक्षण मिळतंय, यामुळं कुटुंब निवांत होतं. पण सोमवारी तेवीस सप्टेंबरच्या पहाटे पाच वाजता अचानक फोन वाजला. फोनवरून शाळेच्या संचालकानं तुमच्या मुलाला ताप आलाय असं सांगितलं. तसं पाहिलं तर ताप येणं ही नॉर्मल गोष्ट होती, घाबरायचं काहीच कारण नव्हतं. पण वडिलांना काळजी वाटली. मुलाला उपचारासाठी गावी आणावं यासाठी ते सकाळी आवरून शाळेच्या दिशेनं निघाले. पण त्यांना आपला मुलगा सापडला नाही. जेव्हा सापडला तेव्हा सगळंच संपलं होतं. मुलाचा मृत्यू झाला होता. त्याचा मृतदेह संस्थाचालकाच्या कारमध्ये मागच्या सीटवर पडला होता, तेही शाळेपासून पंचवीस किलोमीटर दूर. गळ्याभोवती काळे निळे व्रण उमटले होते. त्याची गळा दाबून हत्या झाली होती. पोलिसांनी जेव्हा या घटनेचा तपास केला तेव्हा भयानक सत्य समोर आलं. संस्थाचालकानंच नरबळी देण्याचा प्रयत्न केल्याचं. आता ही हत्या कशी झाली, का झाली, पोलीस तपासातून काय समोर आलं, मुलाच्या कुटुंबानं काय दावा केलाय, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा व्हिडिओ. तर ही घटना आहे उत्तर प्रदेशच्या hathras जिल्ह्यातली. hathras जिल्ह्यातल्या रसगवान गावापासून काही अंतरावर डी एल पब्लिक स्कूल नावाची शाळा आहे. शाळेच्या अवतीभोवती सगळीकडे हिरवीगार शेती पसरली आहे. नर्सरीपासून आठवीपर्यंत शिक्षण व्यवस्था असलेल्या या शाळेत जवळपास पाचशे विद्यार्थी शिकतात. त्यातले चोवीस विद्यार्थी हॉस्टेलमध्येच राहतात. इंग्रजी माध्यमातून शिक्षण देणारी ही तालुक्यातली एकमेव शाळा असल्यानं आसपासच्या गावातले, जिल्ह्यातले बरेच विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येतात. अशाच प्रकारे इथं नऊ वर्षांचा क्रितर्थही शिकायला आला होता. तो हॉस्टेलमध्ये राहायचा. पण बावीस आणि तेवीस सप्टेंबरच्या मध्यरात्री त्याची हत्या करण्यात आली. शाळेचा संचालक दिनेश बघेल, त्याचे वडील जसोधन सिंह यांच्यासह इतर तीन जणांवर क्रितर्थची हत्या केल्याचा आरोप आहे. या पाचही जणांनी नरबळीच्या प्रयत्नातून ही हत्या केल्याचं समोर आलंय. आता ही घटना उघडकीस कशी आली ते बघूयात. तर क्रितर्थची हत्या झाल्यानंतर आरोपी दिनेशनं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यानं तेवीस तारखेला पहाटे पाच वाजता क्रितर्थचे वडील कृष्णा यांना फोन केला. फोनवरून त्यानं मुलगा आजारी आहे, त्याला ताप आलाय अशी माहिती दिली. क्रितर्थचे वडील कृष्णा नोएडामधल्या एका कंपनीत काम करतात. ते पूर्ण आठवडा नोएडात राहतात. शनिवारी रात्री आपल्या घरी येतात. रविवारी घरी राहून सोमवारी सकाळी पुन्हा नोएडाला जातात. असंच त्यांचं रुटीन. सोमवारी सकाळी ते नेहमीप्रमाणे नोएडाला जाणार होते. घाईत असल्यामुळं कृष्णा यांनी दिनेशला मुलाला घरी आणून सोडण्याची विनंती केली, पण दिनेशनं मुलाला घरी आणून सोडायला टाळाटाळ केली. मुलाला मीच दवाखान्यात नेतो असं त्यानं सांगितलं, पण कृष्णा यांना मुलाची काळजी वाटली. त्यांनी ऑफिसला जाण्याऐवजी मुलाच्या शाळेत जायचं ठरवलं. शाळेच्या दिशेनं जात असताना कृष्णा यांनी दिनेशला फोन केला आणि मुलगा कुठं आहे असं विचारलं. त्यावर दिनेशनं शाळेपासून वीस किलोमीटरवर असणाऱ्या सदाबाद इथं आपण असल्याची माहिती दिली. कृष्णा यांनी मी सुद्धा सदाबादला येतोय असं सांगितलं आणि तातडीनं सदाबादला गेले. सदाबादला पोचल्यावर कृष्णा यांनी दिनेशला पुन्हा फोन केला. यावेळी दिनेशनं उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली आणि आपण आग्र्याला आलोय असं सांगितलं. त्यानंतर दिनेशनं कृष्णा यांचे फोन घेणं बंद केलं. बऱ्याचदा फोन करूनही दिनेश फोन उचलत नव्हता. मुलासोबत नेमकं काय घडलंय, आपल्याला मुलाला भेटू का दिलं जात नाहीये, यामुळं कृष्णा यांना संशय आला. त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली. मोबाईल लोकेशन ट्रेस करत दिनेशला ट्रॅप केलं. कार सकट त्याला रंगेहात पकडलं. पोलिसांनी जेव्हा कार तपासली तेव्हा कारमध्ये मागच्या सीटवर कृतार्थचा मृतदेह आढळून आला. गळ्याला काळे निळे व्रण होते. मुलाची हत्या झाल्याचं लक्षात येताच पोलिसांनी दिनेशसह त्याचे वडील जसोधन सिंह आणि इतर तीन शिक्षकांना अटक केली. पोलिसांनी आरोपींची प्राथमिक तपासणी केली, चौकशी केली आणि हा सगळा प्रकार नरबळीचा असल्याचं समोर आलं. हाथरसच्या पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार बावीस सप्टेंबरच्या रात्री या पाचही जणांनी कृतार्थचा नरबळी देण्याचा प्लॅन आखला होता. शाळेपासून तीनशे मीटर अंतरावर असलेल्या दोन खोल्यांमध्ये हा बळी दिला जाणार होता. वीस वर्षांपूर्वी दिनेशचे वडील जसोधन यांनी या खोल्या बांधल्या होत्या. तेव्हापासून तो या खोल्यांमध्ये भूतबाधा आणि जादूटोणा करायचा. त्याला जादूटोणा येत असल्यानं गावातले लोकही त्याला घाबरून असायचे. लोक जसोधनला भगतजी या नावानं ओळखायचे. अलीकडेच त्याला ब्रेन हॅमरेज झालं आणि अंशतः अपंगत्व आलं. ही शारीरिक व्याधी सुरू होईपर्यंत तो या खोल्यांमध्ये मंत्रोच्चार आणि जादूटोणा करायचा. आपल्या कुटुंबाच्या अडचणी कमी व्हाव्यात आणि शाळा नीट चालावी यातून जसोधननं कृतार्थचा नरबळी देण्याचा प्लॅन आखला असा संशय आहे. घटनेच्या मध्यरात्री पाचही जण कृतार्थला आणायला हॉस्टेलमध्ये गेले. झोपेत असलेल्या कृतार्थला संचालकानं उठवलं आणि आवाज न करता त्याला घेऊन जाऊ लागले. आपल्यासोबत काय घडतंय याची काहीच कल्पना कृतार्थला नव्हती, त्यामुळं त्यानं आरडाओरडा सुरू केला. यावेळी घाबरलेल्या आरोपींनी त्याची शाळेतच गळा दाबून हत्या केली. पोलिसांनी ज्यावेळी जसोधनच्या खोल्यांची तपासणी केली तेव्हा खोलीत जादूटोणा करण्याचं साहित्य आढळून आलं. इथं दोरी, काही फोटो, लाल ओढणीत गुंडाळलेली वीट आणि काही चाव्या आढळल्या. यापूर्वीही जसोधननं इतर दोन विद्यार्थ्यांचा बळी देण्याचा प्रयत्न केला होता अशी माहिती समोर आली आहे. पण त्या विद्यार्थ्यांनी आरडाओरडा केल्यानं त्याचा प्लॅन फसला होता असंही पोलिसांकडून सांगण्यात येतंय. हा सगळा प्रकार नरबळीचा असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात असलं तरी कृतार्थच्या कुटुंबियांनी हा दावा फेटाळून लावलाय. कृतार्थच्या हत्येचं कारण वेगळं असू शकतं असं कृतार्थचे काका चंद्रमोहन यांनी सांगितलंय. शाळेत सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. हॉस्टेलच्या रूममध्येही सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
पोलिसांनी शाळा प्रशासनाकडे जेव्हा सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली तेव्हा केबल तुटल्यानं कॅमेरे बंद असल्याचं शाळेनं सांगितलंय. यामुळे हत्या नेमकी का केली आणि कशी केली याबाबत संशय व्यक्त केला जातोय. पण आतापर्यंत हाती लागलेल्या पुराव्यांनुसार हा नरबळी देण्याचा प्रकार असावा असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. खरं तर शाळेचा संचालक दिनेश बघेल हा उच्च शिक्षित आहे. त्यानं रुरकी इथल्या प्रायव्हेट कॉलेजमधून बीटेक केलंय. तो काही वर्ष मलेशियात नोकरीला होता. तिथून भारतात आल्यानंतर त्याने ही शाळा सुरू केली. पण त्याच्या वडिलांचा जादूटोण्यावर विश्वास होता, त्यातूनच हे कांड घडलं असावं असं सांगण्यात येतंय. पोलिसांना शाळेच्या गेटवरही घोड्याची नाल आणि काळी बाहुली लटकवलेली आढळून आली. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार जसोधन दर आठवड्याला शाळेच्या गेटवर लाल मिरची आणि लिंबू लटकवायचा. बराच वेळ तो गेटवर मंत्रोच्चार करायचा. याशिवाय दिनेशनं चार वर्षांपूर्वी ही शाळा सुरू केली असली तरी त्यानं शाळा बांधण्यासाठी एका बँकेतून अठरा लाखांचं कर्ज घेतलं होतं. तसंच इतरही काही लोकांकडून उधारीवर पैसे घेतले होते. याच आर्थिक तंगीतून मुक्तता व्हावी आणि शाळा नीट चालावी यासाठी क्रितार्थचा नरबळी प्लॅन केला असावा असाही अँगल समोर येतोय. नरबळीचे प्रकरण उघडकीस आल्यानंतर शाळेचा संचालक दिनेश बघेल याचा आणखी एक कांड समोर आले. ज्यावेळी दिनेशनं शाळा सुरू केली होती त्यावेळी त्याला पाचवी पर्यंत शाळा सुरू करण्याची परवानगी मिळाली होती. शिवाय त्याला हॉस्टेल चालवायलाही परमिशन नव्हती. असं असूनही तो बेकायदेशीरपणे आठवी पर्यंतचं शिक्षण देत होता. शिवाय त्यानं हॉस्टेल सुद्धा सुरू केलं होतं. या प्रकरणात शालेय शिक्षण विभागानं कारवाई केली आहे. दिनेश बघेल याच्यावर फसवणूक आणि आर टी ई कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. तसंच ज्या अधिकाऱ्यांनी ही शाळा सुरू करण्यासाठी परवानगी दिली त्या अधिकारी सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात अडकलेत. पण या प्रकरणामुळे सगळ्या हाथरसमध्ये भीती पसरली आहे. लोक आपल्या मुलांना नजरेआड जाऊ देत नाहीये आणि भीती फक्त या शाळेची नाहीये, भीती जादू टोण्यासाठी वापरण्यात आलेल्या त्या खोल्यांची सुद्धा आहे, ज्याला जसोधन म्हणायचा. वर्कशॉप वर्कशॉप जिथं जादू टोणा व्हायचा, वर्कशॉप जिथं फक्त क्रितार्थ नाही तर आणखी दोन मुलांच्या बळीचा प्लॅन आखला गेलेला. ते ज्या शाळेत शिकायचे त्याच शाळेला यश मिळावं म्हणून.